इच्छा राहिलेली आहे ती आपल्या माध्यमातून नक्की पूर्ण होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि ही लक्ष्मी जेव्हा येईल ती तेव्हा विकासाच्या, समृद्धीच्या आणि सर्व धर्म समभावाच्या रूपात यावी अशी आमची इच्छा आहे. ताई, आजकाल आम्हाला सगळीकडून प्रश्न विचारले जातात की तुम्ही तर फारच मनावर घेऊन ताईचा प्रचार करताय हो, यावेळेस फारच मनावर घेतलंय, कारण काय? काही कारण तीन आहेत. एक तर आम्हाला केंद्रात आदरणीय मोदीजींना परत एकदा पंतप्रधान म्हणून बघायचं बघायचं की नाही? कारण नंबर दोन, आमचे नेते महायुतीचे घटक आदरणीय अजितदादा, आमचे नेते आदरणीय धनुभाऊ यांच्या शब्दापलीकडे आम्ही नाहीत. त्यामुळे महायुतीचा धर्म निभावत असताना त्यांनी त्यांना जो आम्ही शब्द दिलेला आहे तो आमचं शंभर टक्के योगदान देऊन आम्ही पाळू, याचं मी तुम्हाला आज वचन देतो. कारण नंबर तीन, ताई तुम्ही स्वतः आहात, कारण तुमच्यासारखं व्यक्तिमत्व, एक आदर्श व्यक्तिमत्व, सगळ्यांना सामावून घेणारं नेतृत्व हे दुसरं नाही. त्यामुळे आमच्या दृष्टीने तुम्ही ह्या लोकसभेच्या परफेक्ट उमेदवार आहात आणि दुसरं कोणी असू शकत नाही. तसंच ताई, केंद्रातून जिल्ह्यासाठी जो पण विकास खेचून आणू खेचून आणू शकता असे एकमेव नेतृत्व हे आपणच आहात. क्षीरसागर परिवार आणि आपलं आपले आपुलकीचं आणि घट्ट नातं तर ऑलरेडी आहेच, परंतु आमचा जो समोर बसलेला परिवार आहे याचं आणि आपलं नातं पण विकासाच्या माध्यमातून तेवढंच घट्ट व्हावं आमची इच्छा आहे. त्यामुळे आजही विकास आपण जे विजयी संकल्प मेळावा जो आयोजित केला त्याचं मागचं उद्दिष्ट तेच आहे. आज इथे बसलेले हजारो कार्यकर्ते तुम्ही पाहत आहात, हे कार्यकर्ते सर्व जाती धर्माचे आहेत, कारण आमच्याकडे जात नाही, आमच्याकडे धर्म नाही. त्यामुळे आमचा जो कार्यकर्त्याचा परिवार आहे हा सर्व जाती धर्माचा आहे आणि हे तळागाळातले कार्यकर्ते, लोकांमधले कार्यकर्ते आहेत, लोकांशी त्यांची नाळ जोडलेली आहे आणि हे फक्त त्याच माणसांच्या मागे उभे राहतात जे काम करतात. बरोबर आहे की नाही? ते सतत आमच्या पाठीशी उभे राहत आलेले आहेत आणि ह्या निवडणुकीत आपल्याही तशी साथ ते देतील ह्याचं मी तुम्हाला सगळ्यांकडून वचन देते. ताई, आपल्या विरोधात जो समोर उमेदवार उभे आहेत आणि आपल्या जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी मागची साडेचार पाच वर्ष लोकांचं तोंड पण बघितलेलं नाही, परंतु आज कुठल्या तोंडाने हे लोकांना मत मागायला जातात मला हे समजत नाही. म्हणजे तुम्ही आता दर इलेक्शन टू इलेक्शन आम्ही भेटणार आणि तेवढंच कॉन्फिडेंटली मत मागणार, हा कॉन्फिडन्स कुठून येतो? बीडच्या जनतेला जास्तच ग्राह्य धरलं जाते असं मला वाटतंय. त्यामुळे त्यांचा गैरसमज यावेळेस आपण नक्की दूर करू. कारण दर पाच वर्षाला तुम्ही येणार, जात काढणार, धर्म काढणार आणि मत मागणार आणि आम्ही आंधळेपणाने तुम्हाला मतदान करू. हे इथून पुढे बीडमध्ये कधीच आपल्याला दिसणार नाही. आदरणीय धनुभाऊंची नेहमी हाच प्रयत्न असतो, ही धडपड असते की बीडच्या बीड जिल्ह्याला कसा विकास खेचून आणावा. विकासाची त्यांची धडपड आम्ही बघत आलेलो आहे आणि त्यांचं पाठबळ आणि त्यांच्या खंबीर साथीने आम्ही काम करत आहोत. आम्ही सतत लोकांमध्ये आहोत, ही आमची पण शक्ती आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे ताई, सत्ता जेव्हा एका स्त्रीच्या हातात येते तेव्हा जे निर्णय होतात ते सर्वसमावेशक असतात. आणि ह्याचं आयडियल उदाहरण म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये ताईंनी पालकमंत्री म्हणून केलेलं काम. ते काम जेव्हा आपण आठवू तेव्हा एकही घटक असा नाही जिल्ह्यातला ज्याचा विचार ताईंकडून झालेला नाही. आणि एका आईसारखं आपल्या प्रत्येक लेकराला, बाळाला समसमान वाटा कसा देता येईल याचा प्रयत्न ताईंकडून झालाय. आपल्या काळात खूप कामं झाली ताई. त्यामध्ये महिला बाल कल्याण विभागातून शालेय पोषण आहारासाठी चांगलं काम असो, बचत गटासाठी विविध योजना असो, सर्वात जास्त बचत गटाची स्थापना आपल्याच काळात झाली. अस्मिता योजना आपल्याच काळात आली, माझी कन्या भाग्यश्री योजना आपल्याच काळात आली, अंगणवाडी सेविकेंचं मानधन पण ताईंच्याच काळात वाढलं, शिक्षकांचं ऑनलाईन भरती पण ताईंनी सुरू केली, बीडला पासपोर्ट ऑफिस पण ताईंनीच आली, जिल्हा परिषदेचं आणि पंचायत समितीचं जे बदललेलं रूप आज आपण बघतो ती पण ताईंच्याच काळात झालेली गोष्ट. जिल्हा परिषदेच्या शाळांचं पण जे बदललेलं रूप आहे ते ताईंच्याच माध्यमातून झालं. त्यामुळे असं सर्वसमावेशक काम आपल्या हातून घडलेलं आहे ताई. आणि आज तुम्ही तुम्ही नक्की खासदार बनून पुढे जाल यात मला काही शंका नाही, परंतु इथे खूप महिला आज तुम्हाला भेटायला आलेल्या आहेत आणि ह्या आपल्या प्रेमाखातर आलेल्या आहेत ताई. आणि ह्या महिलांचं एक प्रतिनिधित्व.